सौ संपदा सोपान खांडेकर यांना प्रभाग क्रमांक 5मधून भाजपाची उमेदवारी मिळण्याची शक्यता, मुख्यमंत्र्यांना दिले पत्र. स्थानिक स्वराज्य संस्थेबरोबरच अनेकांना महानगरपालिकेचे वेध लागलेले आहेत. त्यातच 11 तारखेला आरक्षणाची सोडत जाहीर होणार आहे. जसजशा निवडणुका जवळ येतील तसतसे अनेक इच्छुकांची गर्दी होत आहे आणि अनेक इच्छुक नगरसेवक कामाला पण लागलेले आहेत. परंतु गेल्या 4 वर्षापासून निवडणुकी ह्या झाल्याच नाहीत. त्यामुळं सोलापुरात अनेक प्रश्न रखडलेले आहेत. असे असताना आता प्रत्येक प्रभागामध्ये कोणाला तिकीट मिळणार यासाठी प्रत्येकजण इच्छुक आहे. त्याचबरोबर सोलापूरच्या बऱ्याचशा समस्या आहेत. सोलापूरमध्ये पाणी प्रश्न महत्त्वाचा प्रश्न आहे, त्यानंतर खड्ड्याचा प्रश्न आहे, विमानसेवा आता सुरू झाली आहे, परंतु त्याचबरोबर IT पार्कचं आहे, बेरोजगारी आहे, असे अनेक प्रश्न आहेत. असे अनेक प्रश्न असतानासुद्धा सोलापुरामध्ये आता जेव्हा महानगरपालिकेची निवडणुकीची तारीख जाहीर होईल त्यासाठी अनेक जण आतापासूनच कामाला लागले आहेत. त्यातच प्रभाग क्रमांक 5मधून अनेक इच्छुकांची गर्दी वाढलेली आहे. काही जुने कार्यकर्ते आहेत, काही निष्ठावंत आहेत, परंतु त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 5मध्ये OBCचं मतदान हे जास्त आहे आणि OBC हा भाजपाचा सगळ्यात महत्त्वाचा मतदार आहे. कारण का तर आतापर्यंत पाहिलं तर OBCच्यामुळेच भाजपा आज सत्तेमध्ये आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक 5मध्ये OBCचे मतदान जास्त असल्यामुळे प्रभाग क्रमांक 5मधून सौ संपदा सोपान खांडेकर या भाजपकडून इच्छुक आहेत. तसेच त्यांचे काम पण आहे आणि आतापर्यंत जर पाहिलं तर OBC महिलेमधून तिथं उमेदवारी मिळणं आवश्यक आहे, म्हणून महिला ओपनमधून त्यांना उमेदवारी मिळावी म्हणून JUST CALL ME NEWS 24चे संपादक हेमंत निंबर्गी सर यांनी मुख्यमंत्र्यांना थेट पत्र दिले आहे आणि याबाबत यांच्या तिकिटाचा विचार करावा, त्यांना उमेदवारी द्यावी असलेले. कारण का तर प्रभाग क्रमांक 5मध्ये त्यांचं काम आहे. त्याचबरोबर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते कैलासवासी जालिंदर माशाळ यांच्या त्या नात आहेत. त्यांना जर उमेदवारी दिल्यास नक्कीच भाजपाचा विजय होईल आणि त्या भागामध्ये भाजपाचा पॅनेलच निवडून येईल असे संचालक हेमंत निंबर्गी सर यांनी आपल्या पत्रामध्ये म्हटलेले आहे. त्यामुळं त्यांना तिकीट मिळण्याची शक्यता जास्तीत जास्त आहे. त्यामुळं बाकीच्यांचे धाबे प्रभाग क्रमांक 5मध्ये धबावलेले आहेत. कारण का तर अनेक जण इच्छुक आहेत, परंतु इच्छुक जरी असले तरीसुद्धा भाजप आता रिस्क घेऊ शकत नाही. कारण का तर भाजपाला शुअर सीट पाहिजे. त्यामुळं भाजपा नक्कीच त्यांचा विचार करेल असं सूत्रांकडून सांगण्यात येत आहे.
तसेच त्यांचे पती हे सोपान खांडेकर राष्ट्रवादी शरदचंद्र पक्ष सोलापूर शहर सरचिटणीस आहेत. त्यामुळे त्यांचा पण अगोदरपासूनच जनसंपर्क बाळ्या प्रभागामध्ये भरपूर आहे आणि या जनसंपर्काचा नक्कीच त्यांना फायदा होणार आहे आणि भाजपाला एक खूप मोठं बळ मिळणार आहे. त्यामुळं नक्कीच त्यांच्या तिकिटाचा विचार होईल आणि त्यांना तिकीट मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
आम्ही घेऊन आलो आहोत अशी बॅटरी जी 15 वर्षे टिकेल. होय, आणि मिळते तब्बल 78 महिने म्हणजे 6.5 वर्षे रिप्लेसमेंट वॉरंटी. ही आहे E10 tubular battery. जास्त काळ टिकण्यासाठी खास डिझाईन केलेली, टिकाऊ आणि मजबूत. आणि साइन वेव्ह इन्व्हर्टर बरोबर ऑफर चालू आहे. आपल्या सोलापुरात दोन शाखा आहेत, एक चौपाडात आणि दुसरी आसरा चौकात. एकदा घेतली की अनेक वर्ष खर्च नाही. E10 म्हणजे 25 वर्षांपासून आपल्या सोलापूरची विश्वासार्ह ऊर्जा.